देवळाली विधानसभेच्या आमदार जर तुम्ही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं तुमचं व्हिजन काय असणार आहे?
प्रथम तर मी प्रशासकीय अधिकारी होते. मला जो काही मोठा लूपहोल दिसतोय किंवा जे काही मोठं दिसतंय की शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच मुळात सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाही आहेत. कारण की शासनाने समाजाच्या प्रत्येक घटकासाठी असंख्य योजना आणलेल्या आहेत, त्याच योजना त्या पूर्णपणे पोहोचत नाही आहे. रोजचे जे लोकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरच काम होत नाही आहे. ते अगदी त्याच्यावर मी काम करणार. त्या ज्या काही योजना आहेत मग त्या सगळ्यांसाठी त्या सगळ्यावर मी काम करणार, त्या सगळ्या खालपर्यंत पोहोच. कारण मी इतक्या वर्ष प्रशासन अनुभव आहे, तो अनुभव मला पुरेपूर मी त्याचा वापर मी करणार आहे. माझ्या हातून प्रचंड कामं झालेली आहेत, प्रचंड सल्ले दिले गेले आहेत, त्याचं नॉलेज आहे. आणि खरं म्हणजे प्रशासनात फाईल कशी फिरते, त्यावर वर्कआउट कसं होतं, कशी मंजूर करून घ्यायची, कुठल्या टेबलावर गेलं किती वेळ लागेल, ती कशी येईल, किती वेळात होईल, किती काळात होईल, म्हणजे सगळं मला नॉलेज असल्यामुळे मी प्रथम तर आधी त्यावर काम करणार आहे की लोकांचं रोजचं जे जीवन आहे ते सुसह्य कसं होईल, रोजचे जे प्रश्न आहेत ते सुसह्य कसं होईल ह्यावर मी आधी विचार करणार, आधी सगळ्यावर काम करणार. सायमल्टेनियसली तर इतर ज्या गोष्टी आहेत, मग रस्त्यांचा प्रश्न जटिल आहे सध्या, तर रस्तेही फक्त कागदावर आहेत, रस्त्याची प्रचंड दुरावस्था आहे, प्रचंड मागे पण आत्ता भगूरला देखील मोठा उठाव झाला होता, तो देवी मंदिरचा रस्ता नव्हता, तर म्हणजे असे तो प्रश्न आहे. आणि इतरही अजून खरं म्हणजे एक मोठं क्रीडा संकुल किंवा देवळाली मतदारसंघ असा आहे की तो शहराच्या आजूबाजूच्या भागात आहे, म्हणजे मग क्रीडा संकुल हवे असते तर तिथे 3-4 तरी पाहिजे मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या गॅदरिंगसाठी, मग स्विमिंग टँक पाहिजे किंवा मग इतर दुसरं बॉडी बिल्डिंगसाठी काय जिम्स, हे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्यांचा सगळ्यांचा मी ते सगळ्यात आधी निर्माण करणार, ते देखील माझा तो एक आहे. शिवाय मला माझी एक इच्छा मनात आहे की गिरनार हे प्रचंड मोठं टोमॅटोचं मार्केट आहे, ते मार्केट एक उपसमिती बाजाराची तिथे असावी, कारण तिथे प्रचंड मोठं मार्केट आहे आणि तो सगळ्यांचा ते मार्केट तिथे झालं तर जो काही इतरही शेतीमाल आहे जो मोठ्या प्रमाणात, कारण टोमॅटो संगमनेरपासून ते नगरच्या बऱ्याच भागातून देखील तिथे टोमॅटो येत असतात, तर ते देखील तो एक माझा तो एक मानस आहे. शेतीच्या बाबतीत जर म्हटलं तर खरं तर संघटित शेतीवर माझा जास्त भर असणार आहे, कारण की जर संघटित शेती केली तर एकाच प्रकारचं जर तुम्ही कुठलीही पिकं घेतले, सारखंच बियाणं लावलं तर त्यातून उत्पादकता सारखी मिळते, जो काही वाण असेल तो वाण देखील सारखाच होतो, त्यामुळे आपल्याला पैसे देखील मार्केटमध्ये त्याला भाव देखील चांगला मिळू शकतो.
APOs नाही आहेत तालुक्यामध्ये. महिलांचे APOs काही मागे एक 4-5 ओपन झालेले आहेत. मी जेव्हा तहसीलदार तेव्हा पण त्यांना बरीच मदत त्यात मी केलेली आहे त्या APO बनवण्यात. तो एक विषय आहे. दुधाचा एक मोठा विषय आहे, कारण माझा मतदारसंघात दूध उत्पादकता प्रचंड आहे, त्याच्यावर देखील दूध संघ तालुक्यात नाही आहे, तो देखील माझा मानस आहे. देशात बऱ्याच मोठ्या प्रमाणात 30-32 गावं आहेत. तर आदिवासी भाग हा शहरापासून अगदी 20-22 किलोमीटर जर आपण गेलात तर त्या गावात गेला तर असं वाटत नाही की इथून एवढं मोठं शहर, नाशिकसारखं एवढं मोठं शहर ह्या 22 किलोमीटरवर आहे. तर तिथे देखील सर्वांगीण विकास, सगळाच विकास बाकी आहे तिथे देखील. मी म्हणते तसं की राखीव मतदारसंघ राखीव विकास राहिला. तर खरं म्हणजे मतदारसंघामध्ये इतक्या गोष्टी करण्यासारख्या, इतक्या राहून गेलेल्या आहेत की प्रत्येक सेक्टरमध्ये काम करावं लागेल, प्रत्येक सेक्टरला विचार करायला लागेल. युवकांना रोजगार, जर प्रशासनाच्या शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये मग फूड ट्रकसारखी आहे, नंतर त्यांना छोटे छोटे उद्योगधंदे आहेत, वेगवेगळे ट्रेनिंग्ज आहेत, ते घेऊन मोबाईल रिपेअर म्हणा किंवा असा अशा बरेच असे की जे मुलं चालतीवर करू शकतात आणि स्वतःचा अर्न करू शकतात, पायावर उभं राहू शकतात. ह्यासारख्या गोष्टी आहेत त्या माझा करण्याचा मानस आहे आणि माझ्याकडे नॉलेज आहे, कसं करायचं ते माहिती आहे, मेहनत घ्यायची माझी तयारी आहे, पण मी त्याच्यावर काम करणार, विषयच नाही. एक माझं स्वप्न आहे की देवळाली मतदारसंघ हा वेगळा असेल आणि देवळाली मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक योजना मी राबवलेली असेल, हे माझं स्वप्न आहे, ते पूर्ण करणार.